राकेश यादव यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
ओंकार पोरे,
मी ओमकार पोरे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी राकेश यादव यांना देखील सन्मानित करायचं आहे. खऱ्या अर्थानं दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत. तदनंतर एक महत्त्वाची भूमिका सचिव कमलेश भोईर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
संजित खमीस,
मी संजित खमीस आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते आदरणीय कमलेश भोईर यांना देखील सन्मानित करायचं आहे. दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य. तदनंतर सदस्य विशाल महाडिक यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
अनिकेत खमीस,
मी अनिकेत खमीस आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विशाल महाडिक यांना देखील सन्मानित करायचं आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. खऱ्या अर्थानं न्यायदानाचं काम त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत झालेलं आहे. तदनंतर दशरथ डोंगरे डांगरे सहखजिनदार यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
तुषार भगत.
मी तुषार भगत आपणास विनंती करणार आहे. धन्यवाद आदरणीय तुषार डांगरे. तदनंतर सहखजिनदार अजित यादव यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. नाव सांग. तुषार भगत आपणास विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अजित यादव यांना देखील सन्मानित करायचं आहे. तदनंतर प्रसिद्धी प्रमुख दत्ता माने यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. दत्ता माने यांचा सन्मान करण्यासाठी मी आमच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दत्ता माने यांना देखील सन्मानित. प्रशांत ओंदिरे आपण चला, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दत्ता माने यांना देखील सन्मानित करायचं आहे. तदनंतर पुढील सन्मान अतुल माने, अतुल माने यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अतुल माने यांचा सन्मान होतोय. प्लीज ओमकार बोरे आपल्या शुभहस्ते या ठिकाणी अतुल माने यांना देखील सन्मानित करायचा आहे. तदनंतर गुरव काका, गुरव काका यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. गुरव काका आपण देखील पुढे यायचं, आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अर्थात ऋण व्यक्त केलं जातात आभार प्रदर्शनाच्या माध्यमातून. गुरव काका संजय खमीस आपणास विनंती असेल, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी गुरव काका यांना देखील सन्मानित करायचं आहे. तदनंतर रितेश मोरकर, रितेश मोरकर आपण देखील पुढे यायचं आहे, आपण देखील हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे आणि हा सन्मान करण्यासाठी मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे. विशाल भगत आपल्या शुभहस्ते या ठिकाणी रितेश मोरकर यांना देखील सन्मानित करायचं आहे. तदनंतर आदरणीय प्रज्वल दळवी आपण देखील यायचं आहे. प्रज्वल दळवी आपण देखील पुढे यायचं आहे, आपला देखील सन्मान मी या ठिकाणी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे, आपण देखील आदरणीय रितेश सॉरी प्रज्वल दळवी यांना देखील सन्मानित करा. Please please come please. Nikhil Tandel यांच्या शुभ हस्ते.
अजून एक नाव आहे दिगंबर चव्हाण.
दिगंबर चव्हाण यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. प्लीज या दिगंबर चव्हाण आपण देखील यायचं आहे. सर्व खऱ्या अर्थानं माना सन्मानास पात्र आहात. आपण एक मोठी टीम आज या ठिकाणी आमच्यासाठी अलिबागकरांसाठी आपण आलात म्हणून आपला देखील मनापूर्वक या ठिकाणी आभार. या दिगंबरजी यांचा देखील अनिकेत खमीस आपला या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी आमची डॉक्टर टीम आपण देखील पुढे यायचं आहे. या ठिकाणी डॉक्टर डॉक्टरांचं नाव काय? डॉक्टरांचं डॉक्टरांचं नाव काय आपल्या?
पांडे ना, या ठिकाणी डॉक्टर पांडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे, कारण डॉक्टर म्हणजेच देव असतो. अडचणीच्या प्रसंगांमध्ये खऱ्या अर्थानं तेच आपल्याला उपयोगी पडत असतात आणि आज देखील आपल्याला त्यांचं मोठं योगदान आणि सहकार्य लाभलेलं आहे. आणि डॉक्टर पांडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी आमच्या अलिबाग कोळीवाडाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते डॉक्टर पांडे यांना देखील सन्मानित करायचं आहे. डॉक्टर पांडे प्लीज या ना, असू द्या पुढे, त्यांचं झालं. डॉक्टर या, डॉक्टर पांडे आमचेच आहेत. या आदरणीय डॉक्टर पांडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. आणि तसेच म्हात्रे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आमची संपूर्ण टीम या ठिकाणी आजच्या गोविंदासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा सन्मान करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. एक मोठी टीम मुंबईहून या ठिकाणी आली. मित्रांनो, ही सेवा आहे, कारण आपण सगळेजण संपूर्ण आयुष्यभर शिकत असतो. आपलं शिक्षण कधीच कमी होत नसतं. आपल्याला प्रत्येक गोष्टीतून शिक्षण घ्यायचं असतं. हा देखील एक वेगळा अनुभव प्रत्यक्षदर्शी आपल्या अलिबागमध्ये आपल्याला पाहायला मिळाला, अनुभवायला मिळाला. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी आभार मानतोय. अर्थात दहीहंडी सराव शिबीर दोन हजार चोवीसच्या माध्यमातून अलिबाग कोळीवाडा आणि आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून. चला आता मात्र मुख्य कार्यक्रमाकडे आपण थोड्याच वेळात या ठिकाणी डॉक्टर टीम डॉक्टर पांडे आणि आमचे म्हात्रे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. प्रल्हाद आणि आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद, कारण आपण आम्हाला खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य केलेलं आहात. प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी आपण जागेवर उपस्थित राहिलात म्हणून आपला देखील आभार. आपण बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत. तत्पूर्वी आमचे कुलकर्णी साहेब आपला देखील आम्ही खऱ्या अर्थानं धन्यवाद देणार आहोत. या कुलकर्णी सर, धनंजय कुलकर्णी, खरं तर कबड्डी असेल, क्रिकेट असेल किंवा अशा विविध इव्हेंटमध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला नेहमीच सहकार्य करणारे आमचे कुलकर्णी सर आहेत, धनंजय कुलकर्णी आहेत. आज देखील एक मोठी कामगिरी ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णत्वास गेली, अनेकांपर्यंत आपल्या मधुर वाणीनं, मधुर कंठानं ज्यानं आजच्या ह्या गोविंदा पथकाचं समालोचन केलं, असे आमचे धनंजय कुलकर्णी यांचा देखील जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आमच्या धनंजय कुलकर्णीसाठी. खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद आदरणीय कुलकर्णी साहेब. नंतर आपण लगेचच आपल्या बक्षीस वितरणाकडे आपण वळणार आहोत.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम लगेचच आपण या ठिकाणी घेणार आहोत.
त्यानंतर मी या ठिकाणी बोलवतो हे जे संजय पोलकर सर आहेत, हे स्वतः शिक्षक आहेत आणि स्वतः अध्यापक आहेत. मी निवेदन करेन की आपण कबड्डी खूप सुरेख बोलता आणि तुमचे जे शब्द आहेत ना मराठीचे खूप जबरदस्त आहेत, म्हणजे आम्हालाही शिकायला मिळतं. तर मी सांगेन की संजय पोलकर सर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. शेठ आणि त्यांची पूर्ण साथी या ठिकाणी संजय पोलकर यांचा सन्मान केला जातोय. टाळ्या जोरात संजय पोलकरसाठी. आपल्या अलिबागमधील नामवंत असे समालोचक आहेत. Welcome sir. त्यानंतर आपण वळूया या ठिकाणी या ठिकाणी
एकच बक्षीस ना हे, एकच बक्षीस ना, एकावन्न.
कोणी कोणी या ठिकाणी शेठ एक अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथक शेठ यांना द्या ना.
मी आली एकच हजार बोलले
अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथक, अरे बाबा वरती ये रे. अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथक वरती आहे, तुम्हाला सन्मान दिलेला होता, इथे वरती या ना,
या अलिबाग कोळीवाडा सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य आपण प्लीज व्यासपीठावर यायचं आहे. अलिबाग कोळीवाडा आयोजक आपण प्लीज व्यासपीठावर यायचं आहे.
या या इथे या. छोटम शेठ थोडं पाठवू घ्या आपण.
शेठचा शेठ पुढे.
शेठच्या हस्ते दिला जात आहे तुम्हाला. शेठ हे घ्या ना. अरे रवी दादा, रवी अरे कुठे रवी म्हात्रे, रवी कुठे गेले रवी म्हात्रे? अरे बाबा मला मला साईडला होता.
मित्रांनो, अलिबाग कोळीवाडा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. एक चांगलं नियोजन अर्थात आयोजन, अनेकांनी श्रमदानातून, मार्गदर्शनातून प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी उभं राहून सहकार्य करणारे अलिबाग कोळीवाडाच्या सर्व युवा कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सर्व गोविंदा पथकाचा सन्मान केला जातोय, कारण आपण देखील सहभागी झालात.
चला आता आपण महिला गोविंदा पथक ज्याला आपण सन्मान देणार आहोत. मी निवेदन करतो की दिलीप शेठ, दिलीप शेठ आपण महिला गोविंदा पथक रोख रक्कम आणि ही मानाची ट्रॉफी आपण त्या अगोदर त्यांचे कोच कोच पुढे या ना. कोच ताई कुठे गेल्यात? इथे या, इथे इथे या.
नाही ना, महिला कोच कुठे गेल्या? तू आहे, अच्छा बस बस पुढे नका, इथे साईडला साईडला जरा बघा जरा.
आमचे मंडप डेकोरेटर्स कालिदास, एक सुप्रसिद्ध मंडप डेकोरेटर्स आहेत. Please Kalidas sir, Kalidas sir या ना प्लीज.
तुम्ही तुमचा जो गोविंदा पथक आहे, मी अलिबागकर, अभिमानाने बोलावं लागतं की होय मी पण अलिबागकर. कसं वाटलं या ठिकाणी? आणि पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या लेवलवरती सराव शिबिरचं आयोजन पाहायला मिळालं, काय म्हणाल? आदरणीय छोटम शेठ या ठिकाणी आहेत.
खूप छान वाटतंय. आम्ही इथे आमचा प्रथम क्रमांक आलाय, आमची अपेक्षा पण नव्हती आणि आनंद झाला आम्हाला खूप. आणि आता आमचे होप्स वाढत आहे, आम्ही पाच थर लावूच नक्कीच गोविंदाच्या दिवशी.
धन्यवाद, धन्यवाद.
नेहमीच आदरणीय छोटम शेठ यांच्या वतीनं सर्वांना सहकार्य असतं. थोडं पाठीमागे व्हा ना ताई, थोडं पाठीमागे व्हा ना, थोडं पाठीमागे व्हा जरा, साईडला पाठीमागे व्हा प्लीज जरा. ट्रॉफी द्यायला ही शेट शेट पुढे, मग शेटमध्ये या ना, शेटमध्ये या. ही मानाची ट्रॉफी तुम्हाला दिली जाते. भारतीय जनता पार्टी व अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथक यांच्या संयुक्त विद्यमानाने माननीय श्री दिलीप भोईर छोटम शेठ पुरस्कृत दहीहंडी सराव शिबीर दोन हजार चोवीस चा महिला गोविंदा पथक मी अलिबागकर.
खूप खूप अभिनंदन.
Hello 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 मित्रांनो नमस्कार. अलिबागमधलं पहिला महिला गोविंदा पथक दोन हजार दहा साली तयार झालेलं. आपण आम्ही एकदा चोर गोविंदाला मुंबईला गेलेलो होतो. तेव्हा मुंबईला गेल्यानंतर तिथली चोरहंडी आम्ही बघितली. त्या चोरहंडीमध्ये मुली एवढ्या मजा करत होत्या की प्रमाणाच्या बाहेर. तर त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की अलिबागमधल्या मुली मागे का, तर त्या धर्तीवर आम्ही अलिबागचा एक महिला पथक उभं केलं. त्यानंतर आम्हाला विशेष सहाय्य सहाय्य दिलं ते स्वर्गीय नमिताजी नाईक यांनी. त्यांनी आमच्या गोविंदासाठी आम्हाला प्रोत्साहन दिलं. आणि त्या म्हणजे म्हणतात ना, देवाला पहिली सलामी द्यायची असते, तर सलामी आम्ही पहिली दिली स्वर्गीय नमिता नाईक यांना. आणि ऑन the spot तेव्हा त्यांनी आम्हाला अकरा हजार रुपयाचं पारितोषिक दिले होतं. आजही प्रशांत शेठ आम्हाला ते पारितोषिक गोविंदाच्या अगोदर फॉरवर्ड करतात. आणि मी छोटम शेठचं जाहीर अभिनंदन करतो. आम्हाला कमी वेळामध्ये आमच्या मुलीला सर्वांना जो ड्रेस कोड आहे तो ड्रेस कोड आम्हाला त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या गोविंदामधली रिद्धी सुर्वे आणि मरियाई मेटपाड्यामधला रिद्धीचा भाऊ कुठं आहे? रिद्धीचा भाऊ विनर बघा कसे आहेत. आजच्या ह्या दिवसाचे विनर बघा कसे आहेत. आमच्या गोविंदात त्याची बहीण आहे, तुमच्या गोविंदात त्याचा भाऊ आहे. तर धन्यवाद छोटम सेठ, अशीच आम्हाला संधी देत राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. या फोटोग्राफी घ्या, फोटो घ्या सर्वांनी. थोडं साईडला उद्या मला. चला, थोडं फोटो पाठीमागे व्हा ना जरा, फोटोग्राफी आली. Thank you. चला ताईंनो या, उद्या रक्षाबंधन आहे, तयारी करायची आहे या.
सर या ठिकाणी तत्पूर्वी या संपूर्ण मंडप डेकोरेशनचे मालक अर्थात कालिदास यांचा देखील एक छोटासा सन्मान.
आता आपण बोलवत आहोत या अलिबाग परिसरामधील नामवंत, ज्यांनी या अलिबागकरांचं नाव लौकिक केलंय या गोविंदाच्या माध्यमातून, तर आपण बोलत आहोत मरीआई गोविंदा पथक मेंढपाडा. आपण यायचंय.
या मरीआई गोविंदा पथक मेटपाडा, मेटपाडा, खूप खूप अभिनंदन. आपण मात्र अजिंक्य राहिलात, खूप खूप अभिनंदन, जबरदस्त. तत्पूर्वी शेठ शेठ तत्पूर्वी आपण कालिदास साहेबांचा देखील या ठिकाणी सन्मान करणार आहोत. कालिदास सर आपण पुढे यायचं आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपण कालिदास मंडप डेकोरेटर्स मालक यांचा देखील या ठिकाणी सन्मान करतोय. मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे, कालिदास यांचा सन्मान करायचा आहे. एक मिनिट फक्त या. खऱ्या अर्थानं आपल्या कामामध्ये गुणवत्ता नेहमीच. मेटपाडा संघ आपलं खूप खूप अभिनंदन. मरियाईचा आशीर्वाद हा नेहमीच आपल्या पाठी राहिला आणि आज देखील मरियाईनं आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं अंतिम जेतेपद दिलं. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अर्थात आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. मरियाई मेटपाडा गोविंदा पथक अलिबाग. अलिबागच्या शिरपेचामध्ये अजून एक मानाचा तुरा उभण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहात. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अलिबागचं नाव गोविंदाच्या माध्यमातून नेण्याचं काम देखील आपण केलं होतं आणि आज देखील आपण या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं.
आम्ही अगोदरच म्हटलं होतं ना कुणाशी स्पर्धा असावी ना पुढे जाण्याची आकांक्षा, परंतु स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द ही आपल्यामध्ये असावी. ही जिद्द आपण करून दाखवलीत आणि आज देखील आपण अजिंक्य ठरलात, म्हणून आपलं मनस्वी आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन. अर्थात मरियाई गोविंदा पथक मेटपाडा. चला अभिनंदन. एक आकर्षक चषक, नेत्रदीपक चषक, दृष्ट लागण्याजोगा चषक या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर आणि अलिबाग कोळीवाडा यांच्या संयुक्त विद्यमान ह्या स्पर्धेमध्ये आपल्याला दिला जातोय. आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या शुभ हस्ते. आतिश पेरेकर आपण यायचं. आतिश पेरेकर, आतिश पेरेकर या ना, या ना. ठीक आहे, चला पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. खूप चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी सेलिब्रेट झाला, संपन्न झाला, म्हणून सर्वांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
आपण या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झाला असं जाहीर करूया. पुढच्या वर्षी भेटूया याच ठिकाणी याच ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या दोन चाव्या अजून देखील आमच्याकडे राहिल्या.